पण लोकांनी देखील तेवढ्याच ताकदीने आपले नगरसेवक कसे निवडून येतील, आपला नगराध्यक्ष कसा निवडून येईल, अशा प्रकारे काम आपण केलं पाहिजे. आमच्या बुलढाणा शहरामध्ये एका एका प्रभागाच्या आमच्या सभा झाल्या, सगळ्या प्रभागाच्या संपल्या, फक्त दोन प्रभागाच्या सभा बाकी आहे. एका एका सभेला अडीच अडीच, तीन तीन हजार लोकांची गर्दी प्रभागामध्ये होती. जिल्हा परिषद सर्कलच्या आमच्या मेळाव्या आम्ही पार पडले. सगळं नियोजन आमचं झालं, अगदी मेना फर्स्ट पासून तर सगळी तयारी आम्ही या ठिकाणी केली. आणि कार्यकर्त्यांनी कसा वेळ पक्षाकरता दिला पाहिजे, कसं झटलं पाहिजे. परवा सकाळी माझे भाऊ वारले. भाऊ वारल्यानंतर 12 वाजून 20 मिनिटांनी वारल्यानंतर सगळे जिल्हा प्रमुखांनी मी सगळ्या तीन विधानसभाच्या लोक बैठकीला बोलवले होते. मला फोन आला की आता ही बैठक तुम्ही रद्द करणार आहात का? मी म्हटलं, बैठक रद्द करायची नाही. दारामध्ये भावाची डेड बॉडी असताना मी या कार्यक्रमाच्या नियोजनाची बैठक जिल्ह्याच्या लोकांची त्या ठिकाणी घेतली आणि त्या ठिकाणी मग घरी गेलो आणि भावाचे अंतिम संस्कार केले. म्हणजे बाळासाहेबांनी आपला हा कार्यकर्ता असा घडवला की त्याला घरच्या दुःखापेक्षा आपला पक्ष हा मजबूत झाला पाहिजे, पक्षाचा कार्यकर्ता जिंकला पाहिजे, त्या बलिदानाची सवय त्याला झाली पाहिजे, या भावनेत पक्ष कार्यकर्त्यांनी काम करावं. म्हणून अशा प्रकारचे अनेक म्हणजे आमचे आपले नेते सुद्धा आणि आम्ही सुद्धा त्याच विचाराची या ठिकाणी असं काम आम्ही करतो.